आमदार सौ सुलभाताई गायकवाड यांनी मानेरे गावात झालेल्या अग्नि तांडवात उद्ध्वस्त झालेल्या जोशी कुटुंबियांना दिला मदतीचा हात कल्याण विधानसभा एकशे बेचाळीस अंतर्गत येणाऱ्या मानेरे गाव जोशीपाडा येथील रहिवाशी रघुनाथ दामा जोशी यांच्या घराला बुधवार दिनांक सत्तावीस अकरा दोन हजार चोवीस रोजी पहाटे चारच्या सुमारास भीषण आग लागली होती घरातील सर्व सामान जळून खाक झाले घरात झोपलेले सत्तावीस जण थोडक्यात बचावले आगीचं स्वरूप इतकं भीषण होतं की यात त्यांच्या घराचे पूर्णपणे नुकसान झाले आहे ईश्वर कृपेने कोणतीही जीवितहानी झाली नाही या घटनेची माहिती मिळताच नवनिर्वाचित आमदार सौ सुलभाताई गणपत गायकवाड यांनी तात्काळ त्याच सुमारास घटनास्थळी प्रत्यक्ष भेट देऊन पीडित कुटुंबियांची विचारपूस केली त्यांचे झालेले नुकसानाची जबाबदारी शासकीय अधिकाऱ्यांकडून पंचनामा करून त्यांना लवकरात लवकर शासकीय दरबारी मांडून लवकरच नुकसान भरपाई मिळावी यासाठी अधिकाऱ्यांना तसेच आदेश दिले आहेत या दुःखद प्रसंगातून जोशी कुटुंबियांना त्यांचे पुनर्वसनासाठी माझ्याकडून सर्व आवश्यक ती मदत मी सडळ हस्ते करेन असे आश्वासन माननीय आमदार सौ सुलभाताई गायकवाड यांनी पीडित कुटुंबाला दिले यावेळी मानेरेगावचे विजयी जोशी या तसेच स्थानिक ग्रामस्थ उपस्थित होते मानेरे गावात इथे चार आधीच पहाटे आग लागलेली होती आणि ला ते सर्वजण झोपलेले होते समजलं मध्ये अचानक एक मुलगा उठला त्यांचा आणि तेव्हा त्यांना समजलं की आग लागली म्हणून त्यांनी सर्व पळापल पळापल चालू झाली आणि लाकडाचं असल्यामुळे पटकन पेट धरलं तिथे पण लहान लहान मुलं होती आणि घरात मोठं कुटुंब आहे इथे त्यांना कोणतीही जीवतहानी झाली नाही हे ईश्वरचरणी म्हणजे एक हेच आहे की लहान मुलांना सुद्धा काही धक्का लागलेला नाहीये आणि आता पंचनामा झालेला आहे पूर्ण ते लवकरात लवकर आम्ही त्यांना जे काही प्रोसिजर आहे ती पूर्ण करून लवकरात लवकर लोकर त्यांना मदत करायचा प्रयत्न करू ना आमच्या रीतीने पण जे काही होईल तेही आम्ही त्यांना मदत करू इथे जी घटना घडली आहे त्याच पूर्ण पाहणी करायला नवनिर्वाचित आमदार सन्मान्य सुलभाताई गायकवाड इथे आल्या आज या कुटुंबाला भेट दिली त्यांचं त्यांनी ज्या मानसिकतेमध्ये ते गेले अचानक आगी मुले पण देवाचरणी खूप चांगली विषय झाला की त्यांच्या एकही एक घरातल्या माणसाला कुठलीही इजा झालेली नाही आहे आज सुलभाताईंनी त्यांना आश्वासित केलंय की तुम्ही खचून जाऊ नका तुमच्याबरोबरला मी आहे आणि त्याचबरोबरला आज मी त्यांना सुलभाताईंच्या समोरच सांगू इच्छितो की मानेरे गावचे सर्व ग्रामस्थ ही आज त्यांच्याबरोबरला आहेत ताईनी असताना केलं आहे की तुम्ही आधी घराचं पूर्ण सफाई करून घ्या आणि जे काय त्याला पुन्हा उभं करण्यासाठी जी काय यथाशक्ती मदत लागेल ती सर्व सुलभाताईंकडनं होईल आणि ते पूर्णपणे केला जाईल हा घर आधीसारखा पुन्हा उभा केला जाईल त्याच्यासाठी जे काय लागेल ते त्यांच्याकडनं केलं जाईल त्याचबरोबरला ग्रामस्थांच्याकडनं पण आम्ही त्यांना आश्वसित करू शक करू इच्छितो या घरातल्या सर्व कुटुंबाला की त्या तर करतीलच त्याच्याबरोबरला आम्ही ग्रामस्थही मिळून जे काही यथाशक्ती करता येईल ते करून हे घर कारण हे कुटुंब या गावचं स्थायिक कुटुंब आहे त्याला पूर्ण पुन्हा उभं करण्यासाठी सर्वजण एकत्र येऊन त्यांना मदत करू